नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो the untold stories या आपल्या सिरीजमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पुरंदरच्या तहाची माहिती घेताना महाराजांच्या दिल्ली भेटीचा उल्लेख झाला होता. या व्हिडिओमध्ये आपण महाराजांची दिल्ली भेट आणि महाराजांनी बादशाच्या हातात तुरी कशा दिल्या होत्या याबद्दल सविस्तर चर्चा करूया. तर रोहन, छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे आणि औरंगजेब यांची जी आग्र्याला भेट झाली होती त्या भेटीबद्दल अनेक इतिहासकारांनी खूप काही लिहून ठेवलं आहे. तू याबद्दल काय सांगशील?
आपण मागच्या भागात पाहिलं की 11 जून 1665ला महाराजांनी पुरंदरचा तह केला आणि या तहानुसार शंभूराजे मुघलांचे मनसबदार झाले. पुढे 5 सप्टेंबर 1665ला शंभूराजांना ऑफिशियल पत्र, म्हणजे मिर्झा राजांना ऑफिशियल पत्र येतं आणि शंभूराजे मुघलांचे ऑफिशियल मनसबदार. ऑफिशियल म्हणजे कसं, औरंगजेबाचं फरमान येतं, त्याच्यावर औरंगजेबाचा सही शिक्का असतो, काही द्रव्य, काही पोशाख औरंगजेब पाठवून देताना शंभूराजे ऑफिशियल मनसबदार बनतात.
ओके.
हा, आणि त्या वेळेमध्ये दक्षिणेमध्ये जर सर्वात कोण पॉवरफुल, सगळ्यात ताकदवर जर कोण असेल तर ते होते छत्रपती शिवाजी महाराज. का तर त्यांनी ऑलरेडी कुतुबशाह आणि आदिलशाह यांना चॅलेंज केलेलं होतं आणि मिर्झा राजांना ही गोष्ट कळून चुकलेली असते. तर मिर्झा राजे काय विचार करतात की छत्रपती शिवाजी महाराजांना, कारण तह तर त्यांनी केलाय, त्यांना ऐकणंच होतं मिर्झा राजांचं, तर छत्रपती शिवाजी महाराजांना दक्षिणेचा सुभेदार बनवायचा, कोणाचा, मुघलांचा, आणि दक्षिणेमध्ये स्वतःचं पूर्ण अस्तित्व तयार करायचं.
अच्छा.
मिर्झा राजे असा प्लॅन करतात. आणि जानेवारी 1666 यावेळेस नेताजी पालकर म्हणजे शिवाजी महाराजांचा खास माणूस हा जाऊन आदिलशहाला मिळतो.
अरे बाप.
आता ह्या बाबतीमध्ये इतिहासाचं असं वर्णन आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकारणासाठी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून नेताजी पालकर जाऊन आदिलशहाला मिळालेले आहेत. आणि इतिहासात असं पण वर्णन आहे की नेताजी पालकर स्वतःच जाऊन आदिलशहाला फितूर झालेले आहेत.
अच्छा.
या गोष्टीवर आपण एक स्पेशल एपिसोड बनवूच.
हां.
तर नेताजी पालकर जाऊन आदिलशहाला मिळाले, तसेच शिवाजी महाराज पण जाऊन जर आदिलशहाला मिळाले तर मुघलांचं दक्षिणेमध्ये पूर्णपणे अस्तित्व संपुष्टात येईल, हे मिर्झा राजांना कळतं. आणि मग तेव्हा हा सगळा जो प्रसंग आहे की शिवाजी महाराजांना आग्र्याला जायचं खूळ, दिल्लीला जायचं खूळ लागतं, हे इथून सुरू होतं.
अच्छा.
हा, मग आता काय करतात, ह्या दोन गोष्टी मिर्झा राजांना कळतात. मिर्झा राजे औरंगजेबाला पत्रव्यवहार करतात. त्या पत्रामध्ये ते सांगतात की तुम्ही शंभूराजे आणि शिवाजी महाराजांना तुम्ही उत्तरेमध्ये बोलवा. आणि औरंगजेब ते पत्रव्यवहार एक्सेप्ट करतो आणि सगळं बघतो आणि त्याच्या 50व्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांना तो तिकडे बोलवतो दिल्लीला. आणि मिर्झा राजे आता महाराजांकडे पत्र घेऊन येतात आणि महाराजांना बोलतात ते की खुद्द आलमगीरांनी, औरंगजेबांनी तुम्हाला दिल्लीमध्ये त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त बोलवलेलं आहे आणि ते तिथे तुमच्या दक्षिणच्या सुभेदारीविषयी आणि काही राजकारणी तुमच्या ज्या गोष्टी आहेत याच्याबद्दल चर्चा करणार आहेत. पूर्ण रस्त्यामध्ये तुम्हाला शहजाद्यासारखी वागणूक मिळेल.
आणि त्यांच्या दरबारात तुम्हाला शहजाद्यासारखी वागणूक मिळेल, म्हणजे तुम्हाला युवराजासारखी पूर्ण वागणूक मिळेल, तुम्ही त्याची काळजी करू नका. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याची गॅरंटी मी घेतो, कारण माझा मुलगा रामसिंग तिथे स्वतः असणार आहे तुमच्यासोबत. या सर्व गोष्टी ते महाराजांना सांगतात.
सांगतात.
आणि महाराजांना एक गोष्ट माहिती असते की औरंगजेब आपला शत्रू आहे आणि ह्याच्याकडे जाणं म्हणजे मृत्यूच्या दरबारात जाणं असंच आहे. कारण महाराजांनी काय केलेलं असतं, शाहिस्तेखानाचे तेव्हा बोटं छाटलेली होती, सुरतेवर स्वारी केलेली होती.
बोटं चाटलेली.
तर हे औरंगजेबाच्या विरोधी सगळे महाराजांनी केलं होतं.
केलेले होते.
तर महाराज मार्च 1666 मध्ये दिल्लीला जायला निघतात. महाराजांचा पहिला स्टॉप, वाटेमधला पहिला स्टॉप असतो औरंगाबाद, म्हणजे आताचं संभाजीनगर. हे औरंगाबाद महाराजांचा पहिला स्टॉप असतो. तिथे सबशिकन खान नावाचा एक सरदार असतो औरंगजेबाचा. आणि मागल्या काही काळामध्ये आपण जसं बोललो की महाराजांनी पुरंदरचा तह केलाय, तर या मुघलांच्या नजरेमध्ये असं झालेलं असतं की कोण आहे हा बाबा, याने आमच्यासोबत हारलाय आता, ह्या विचाराने तो सबशिकन खान तिथे बसलेला असतो. आणि त्याचं काम काय असतं की महाराजांचं स्वागत करायचं औरंगाबादला. पण तो महाराजांचं स्वागत नाही करत. तो काय करतो, तो त्याचा एक कोणतरी नातेवाईक असतो, छोटा सरदार असतो, त्याला महाराजांचं स्वागत करायला पाठवतो. तो नातेवाईक येतो, तो सरदार येतो त्याचा सबशिकन खानाचा, आणि महाराजांना बोलतो की हमारे खान साहब महल में आपका इंतजार कर रहे हैं. आणि महाराजांना तो असं बोलतो की तुम्ही महालात स्वतः चला, असं तो सरदार बोलतो.
तो सांगतो.
आता महाराज, आता इथे दुसरा कोण असता इथे राजा, तर त्याने काय विचार केला असता की मी आताच पुरंदरचा तह केलाय, माझे किल्ले गेलेत, माझा एवढा प्रदेश गेलाय, औरंगजेब साहेब माझ्या रागवतील, सबशिकन साहेब कोण आहे ते मोठे, ते माझ्या रागवतील. पण महाराज असं करत नाही. महाराजांचा जो ऑरा, ॲटिट्यूड, तो आता आपल्याला या महाराजांचं व्यक्तिमत्व ते आता आपल्याला दिसेल की महाराज काय करतात. महाराज त्याला लगेच उत्तर देतात की कोण आहे हा सबशिकन खान, काय याची पोस्ट काय आहे आणि काय याचा मनसबदारी किती आहे याची, त्याला काय माहित नाही का मी दख्खनचा राजा आहे. आणि महाराज असं तडदिशी बोलून तिथून निघून जातात. औरंगाबादमध्ये मिर्झा राजांचा एक महाल असतो, महाराज तिथे निघून जातात. आणि महाराजांनी त्यावेळेस दख्खनीमध्ये एवढे पराक्रम गाजवलेले, तर त्या औरंगाबादमधली जेवढी जनता असते ती महाराजांना आणि शंभूराजांना बघायला एवढी गर्दी करतात की हे सगळं गोंधळ बघून त्या सबशिकन खानाला त्याची चूक कळते की मी काय चूक केली आहे.
काय चूक केली आहे.
हा, आणि महाराज मिर्झा राजांच्या इथे जातात, मग महालामध्ये जातात, तिथे त्यांचा सत्कार वगैरे होतो. हा झाला महाराजांचा पहिला अपमान करायचा प्रयत्न. कोण करतो? सबशिकन खान. तो स्वतः भेटीला येत नव्हता.
येत नाही.
महाराज आता इथून पुढच्या प्रवासाला निघतात आणि महाराज दिल्लीला निघतात. औरंगजेब काय करतो, तो त्याचा जे वाढदिवसाचा समारंभ आहे तो दिल्लीला न ठेवता, दिल्लीसारखंच एक शहर असतं मुस्तकिरुल खिलाफत अकबराबाद म्हणजे आग्रा. हा, तर आग्र्याला तो समारंभ ठेवतो. का? तर त्याच्या बापाचं निधन झालेलं असतं, शहाजहानचं त्यावेळेस निधन झालेलं असतं दिल्लीमध्ये. आणि ते दिल्लीमध्ये त्याला ते साजरा नसतं करायचं, तर तो आग्र्याला ठेवतो. आणि मे 1666 मध्ये महाराज आग्र्याला पोहोचतात.
तर या आग्र्यामध्ये महाराजांचं स्वागत करायला यायचं असतं एखाद्या कोणी मोठ्या सरदाराने किंवा रामसिंग जो मिर्झा राजांचा मुलगा होता याने यायला पाहिजे.
हां, बरोबर.
तर तिथे कोण येतं? रामसिंगचा मुन्शी जो गिरिधारी लाल, जो रामसिंगचा हाताखालचा एक माणूस असतो, एक नोकर बोलू शकतो आपण, तो रामसिंगचा मुन्शी येतो महाराजांचं स्वागत करायला.
मुन्शी. ओके. अरे, स्वतः रामसिंगने.
इथे कोणी यायला पाहिजे होतं? स्वतः रामसिंगने. पण औरंगजेब काय करतो, त्याला कोणत्या तरी कामामध्ये व्यस्त करतो जाणून बुजून, आणि तिथे रामसिंगचा मुन्शी येतो, कोण?
ओके.
गिरधारीलाल.
हां.
आणि या गिरधारीलाल सोबत असतो परकालदास, जो रामसिंगचा कारकून होता. म्हणजे जो रामसिंग दिवसाची दिनचर्या करतो तो हा कारकून त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवतो.
हां. अच्छा.
तर या परकालदासने महाराजांचं काय वर्णन केलंय सुंदर असं मी आता तुला सांगतो की हा शिवाजी राजा आग्रामध्ये आला आहे, त्याच्यासोबत काही पालख्या आहेत आणि या पालख्यांमध्ये जी राजाची आणि युवराजाची जी पालखी आहे त्या पालखीचे दांडे हे चांदीचे आहेत, त्या पालखीचे पाय आणि खुंटा या सोन्याच्या आहेत.
ओ. अरे बापरे.
या राजासोबत 100 शिलेदार आहेत आणि काही घोडेस्वार आहेत. आता शिलेदार आणि घोडेस्वार म्हणजे काय, तर घोडेस्वारांचे जे घोडे असतात ते राजाच्या मालकीचे असतात, ते सरकारच्या मालकीचे असतात.
अच्छा.
आणि शिलेदार असतो तो स्वतःच्या मालकीचे घोडे घेऊन गेलेला असतो.
ओ.
आपल्याला हे माहीत नसतं की शिलेदार म्हणजे आपण हे असं समजतो, पण शिलेदार म्हणजे ज्याच्याकडे स्वतःचे घोडे असतात तो शिलेदार.
हां. हां.
तर या राजासोबत 100 शिलेदार आहेत.
100.
हा, पुढे निशाणीचा हत्ती आहे, म्हणजे महाराजांच्या पालखीच्या पुढे एक हत्ती आहे आणि त्या हत्तीच्या निशाणीचा झेंड्याचा रंग भगवा आहे.
हां, वरती. ओ.
या राजासोबत त्याचा 9 वर्षाचा युवराज आहे आणि तो युवराज ही विलक्षण असा देखणा आहे. हा राजा गोरा आहे आणि या राजाकडे पाहून कोणालाही वाटेल की हा कोणत्या तरी प्रदेशाचा राजा आहे, कारण या राजाचे डोळे इतके बाणेदार आहेत आणि या राजा विलक्षण असा गोरा आहे.
अच्छा.
हे महाराजांचं वर्णन कोणी, हा हे महाराजांचं वर्णन कोणी केलंय?
एवढं डिटेलमध्ये.
परकालदासने.
अच्छा.
हा, आता महाराज तिथून निघतात मुक्कामाच्या ठिकाणी. हा महाराजांचा दुसरा अपमान झालाय. कोणी यायला पाहिजे होतं?
रामसिंगने.
रामसिंगने. तिथे आलाय कोण? त्याचा मुन्शी.
हां.
बरं, आता महाराज तिथून मुक्कामाच्या ठिकाणी निघतात. महाराज दख्खनचे राजे होते. महाराजांचा मुक्काम कुठेतरी शामियानात, कुठेतरी महालात करायला पाहिजे होता.
हां.
पण महाराजांचा मुक्काम कुठे करतात? मुलुकचंद सराई म्हणून एक धर्मशाळा असते, त्या धर्मशाळेमध्ये महाराजांची राहायची सोय केलेली असते.
ओ.
आता महाराजांचा हा झाला तिसरा अपमान.
तिसरा अपमान.
महाराज एवढ्या वेळ शांत बसलेत, काहीच करत नाही, कारण त्यांना काहीतरी मोठी गोष्ट अचीव करायची असते की औरंगजेब सोबत ते काहीतरी चर्चा करणार आणि काहीतरी राजकारणाची गोष्ट करणार, म्हणून महाराज शांत होते.
हां. हां. हां.
आता दुसऱ्या दिवशी औरंगजेबाचा वाढदिवसाचा दिवस उजाडतो, 12 मे 1666.
औरंगजेबाचा वाढदिवस असतो आणि सकाळी महाराज वाट बघत असतात रामसिंगची की रामसिंग येईल आणि मला घेऊन जाईल बादशाकडे.
घेऊन जाईल. हां.
या दिवशी सकाळी महाराजांना घ्यायला रामसिंगने यायला पाहिजे, पण तिथे परत एकदा गिरधारीलाल हा मुन्शी येतो आणि औरंगजेब यावेळेस पण रामसिंगला कुठे व्यस्त करतो तर त्याचा जो दरबार भरलेला असतो, त्याचा जो महाल असतो त्याच्या बाहेर त्याला पहारेकरी म्हणून त्याला ठेवतो.
हां. ओ. हां. अच्छा.
आणि इथे परत एकदा गिरधारीलाल येतो. गिरधारीलाल महाराजांना घेऊन जातो त्याच्या महालाकडे, औरंगजेबाच्या, जिथे वाढदिवस असतो.
हां. हां, जिथे वाढदिवस असतो.
आणि रामसिंगचा त्या वेळेमध्ये तिकडे ते पहारे म्हणजे त्याचा तो पहारा लावून संपलेला असतो आणि तो पण दुसऱ्या रस्त्याने महाराजांकडे निघतो.
हां.
बरं, हा सकाळचा 10-10:30चा हा प्रसंग असतो, त्याचा दरबार चालू झालेला असतो, थाटमाट सर्व चालू झालेलं असतं.
हां.
तर रामसिंग दुसऱ्या रस्त्याने निघतो आणि गिरधारीलाल महाराजांना घेऊन दुसऱ्या रस्त्याने निघतो. रामसिंग काय करतो, रामसिंगला एक गोष्ट माहीत पडते. रामसिंग काय करतो, त्याचा एक माणूस महाराजांकडे पाठवतो आणि महाराजांना सांगतो की तुम्ही माझ्या रस्त्याने या.
हां.
आता हे दुपार, आता 12 मे म्हणजे मे महिना, गरमीचे दिवस.
हां. हां. हां.
आपल्या दक्षिणेपेक्षा उत्तरेत खूप जास्त गरमी असते, ठीक आहे.
अच्छा. हां.
तर इथे रामसिंग काय करतो, महाराजांना स्वतः तिकडे स्वतःकडे बोलवतो, म्हणजे तुमच्या त्या रस्त्याने नका जाऊ, तुम्ही माझ्या रस्त्याने या.
हां. हं.
आणि महाराजांना घेऊन गिरधारीलाल रामसिंगकडे येतो.
ओके.
तिथे महाराजांसोबत एक व्यक्ती असतो, तेज सिंग ज्याचं नाव, जो मिरादारांचा एक सरदार होता, जो स्टार्टिंग पासून तो महाराजांसोबत आलेला. आणि तो महाराजांना सांगतो की हे कुंवर रामसिंग, आणि रामसिंगला सांगतो की हे शिवाजीराजे.
अच्छा. शिवाजी महाराज.
यांची भेट कुठे होते, तर नूरजंग म्हणून एक तिथे एक बाग असते, तिथे यांच्या दोघांची भेट होते.
अच्छा.
आणि पुढे आता काफी खानने या गोष्टीचं वर्णन केलंय की ऑलरेडी म्हणजे शिवाजी महाराजांबद्दल आग्र्यामध्ये चर्चा चालू असतात की दख्खनमधून शिवाजी राजा आणि त्याचा युवराज आग्र्याला येणारे, हे पूर्ण सगळीकडे पसरलेले असतं हे.
सगळीकडे माहिती आहे. हां.
तर महाराजांना काफी खानने असं वर्णन केलंय, जो काफी खान औरंगजेबाच्या दरबारातला माणूस, त्याने असं वर्णन केलंय की हा जो शिवाजी राजा आहे याला पाहण्यासाठी इथे एवढी गर्दी झाली आहे आणि याच्या मुलाला पाहण्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे की ही गर्दी सावरता सावरता इथे धांदल उडाली आमच्या सरदारांची.
अरे बापरे!
हा, आणि हे वर्णन कोणी केले, काफी खानाने, जो औरंगजेबाच्या दरबारातला माणूस आहे.
काफी खानने. हां.
आणि पूर्ण आग्रा शहरवासीय या राजाला आणि त्याच्या युवराजाला पाहून धन्य झालेले आहेत.
ओ.
हे काफी खानाने लिहून ठेवलेलं आहे. आता महाराज महालाजवळ पोहोचतात आणि औरंगजेब त्याचा दरबार संपून घुसलखान्यात जातो.
हां.
म्हणजे तिथे दोन महाल होते, एक दिवाणे आम आणि एक दिवाणे खास. तर औरंगजेब दिवाणे आम म्हणजे तिथे कोणीही असतं, म्हणजे सगळे सरदार असतात, त्यांच्या सोबतचा वाढदिवस जो समारंभ असतो तो आटपून तो घुसलखान्यात जातो.
अच्छा. अच्छा. हां, हां, हां.
आणि घुसलखाना म्हणजे दिवाणे खास, तिथे फक्त खास लोक असतात.
ओके. हां.
खास लोकांसोबत औरंगजेब त्याची सल्ला मसलत करत असतो.
ते हां.
तर तो तिथे जाऊन पोहोचतो. बरं, आता रामसिंग काय करतो, रामसिंग महाराजांना दिवाणे खासमध्ये घेऊन जातो आणि महाराज इथे औरंगजेबाला नजराणा पेश करतात.
हां.
बरं, त्या नजराणा पेश करतात, औरंगजेब त्या नजराण्याकडे बघत पण नाही. औरंगजेब तिकडे त्याची माळ जपत असं बघत असतो, महाराजांना दुर्लक्ष करतो तो.
ओके.
हा झाला परत एकदा महाराजांचा अपमान.
अपमान. हं.
आता महाराज तरीही शांत बसतात की बाबा ठीक आहे, चला पुढे काहीतरी आपली चर्चा होईल औरंगजेबासोबत.
हं. हां, हां.
तर आता रामसिंग काय करतो, औरंगजेबाकडे बघतो आणि महाराजांची सगळी ते ओळख करून देतो.
हां.
औरंगजेब काहीच रिॲक्ट करत नाही.
ओके.
आता औरंगजेब फक्त रामसिंगला एक असे काहीतरी खूण करतो आणि महाराजांची उभी राहायची जागा आणि शंभूराजांची उभी राहायची जागा सांगतो आणि महाराजांना मागच्या लाईनमध्ये उभं करतात.
सांगतो.
आणि यावेळेस औरंगजेब काय करतो, ते खिलती वाटायला चालू करतो, जी खिल्लत बोलतो आपण, ते नजराणे सगळ्यांना वाटायला चालू करतो.
अच्छा. हां. हां, हां.
महाराजांचं लक्ष जातं पुढच्या लाईनीमध्ये आणि पुढच्या रांगेमध्ये कोण असतं तर जसवंत सिंग हा एक सरदार असतो, राजपूत सरदार.
हां. हां.
तर महाराज आता हे अनावर होत नाही, म्हणजे हा राग अनावर होत नाही महाराजांना.
हां.
तर महाराज जोरात ओरडतात की कुंवर रामसिंग. आणि आता दरबार पूर्ण शॉक. आणि रामसिंग येतो की महाराजांना बोलतो की जी राजाजी क्या हुआ. तर महाराज बोलतात की आमच्या पुढे कोणाला उभं केलंय. तर रामसिंग बोलतो की हा हे जसवंत सिंग आहेत. तर महाराज आता बोलतात की हा जसवंत सिंग कोंढाण्याच्या किल्ल्याच्या पायथ्याशी माझ्या सरदारांना जो पाठ दाखवून कित्येक वेळा पळाला आहे, त्याच्या मागे आम्हाला तुम्ही उभं केलंय.
हं. ओह!
तुम्ही आमचा अपमान करण्यासाठी आम्हाला इथे बोलवलं आहे का? आम्ही सुरुवातीपासून आम्हाला काय सांगितलेलं का तुम्हाला शहजाद्यासारखी वागणूक मिळेल.
हं.
आम्ही दख्खनचे स्वतंत्र राजे आहोत. आम्ही तह केला याचा मतलब असा नाही की तुम्ही आमचा अपमान कराल.
हं.
आता औरंगजेबाचा दरबार, औरंगजेबाच्या दरबारात असं कधी झालंच नव्हतं.
हं.
कारण औरंगजेब इतका क्रूर होता, त्याच्या दरबाराचे काही नियम होते. तिथे कुर्निश करायला लागायचं त्याच्या सरदारांना. कुर्निश म्हणजे तुला काय सांगतो, म्हणजे मला जेवढं माहिती तेवढं मी सांगतो की कुर्निश म्हणजे काय, तर एखादा सरदार येणार औरंगजेबाकडे, तो अशी खाली मान, नजर बर कदम, म्हणजे तुझ्या पायांवर तुझी नजर असली पाहिजे.
हां. हं. ओह!
हा बोलताना तोंडावर हात ठेवणार आणि औरंगजेबासमोर कोणी मान वरती करून पण कोणी बोलणार नाही.
अरे बाप!
बरं, कुर्निसात, कुर्निसात म्हणजे काय, तर तो गुडघ्यावर बसेल, तिथे डोकं टेकवेल आणि त्या जमिनीचं चुंबन घेईल.
हां.
हे असं काहीतरी कुर्निशचा प्रकार होता. हे असे दरबारात त्याचे नियम होते.
अच्छा.
आणि महाराज तिथे जोरात ओरडले.
हां. हां.
बरं, पुढे काय होतं, महाराज हे सगळं ओरडून त्याची खिल्लत तर स्वीकारत नाहीतच. याचं वर्णन राजस्थानी पत्रांमध्ये केलेलं आहे आणि राजस्थानी भाषेमध्ये केलेलं आहे. तर ते म्हणजे मी तर तेवढा याच्यात नाही बोलत, पण मी तरी सांगतो तुला की महाराज रामसिंगला बोलतात की तुम देखिया, तुम्हारा बाप देखिया, तुम्हारा बादशाह भी देखिया की मी कौन हूं. म्हणजे तुला माहितीये, तुझ्या बापाला माहितीये, तुझ्या बादशाला माहितीये की मी कोण आहे, तरी तुम्ही माझा अपमान केला या जसवंत सिंगच्या मागे मला उभा करून.
हां. मला माहिती आहे. कोण आहे?
आणि महाराज थेट तिथे बादशाला पाठ दाखवून निघून जातात. बादशाच्या दरबारात कोणी पाठ दाखवून पण जाऊ शकत नाही, सरळ जायचं असं.
हां. हां.
तर महाराज बादशाच्या दरबारातून शंभूराजांचा हात पकडतात आणि पाठ दाखवून जातात. बरं, रामसिंग हात पण पकडतो, तर रामसिंगचा हात पण झटकतात महाराज.
आणि महाराज थेट दरबाराच्या त्या बाहेर निघून येतात. बरं, तो रामसिंग समजावत समजावत महाराजांना बाहेर पण येतो की राजाजी, दरबार के कुछ रीतिरिवाज आहे, कुछ म्हणजे काहीतरी नियम आहेत, त्यानुसार तुम्ही असं वागू नका. महाराज काय बोलतात की मी आतापर्यंत अपमान सहन केला, ठीक आहे, पण मी आता अपमान सहन करणार नाही.
नाही.
तू ही तलवार घे, जी आहे ती तलवारीने माझं मुंडकं छाट आणि त्या बादशाकडे घेऊन जा. एक तर तू तरी मला मार, नाही तर मी स्वतःचा शिरच्छेद करतो. तू ते घे आणि त्या बादशाकडे जा, पण मी तुझ्या बादशाची जी हजुरी करणार नाही, तुझ्या बादशाची जहागिरीवर मी लात मारतो. आणि हे सगळं त्या दरबारात होतं. त्या दरबाराला अशी कधी सवय नव्हती. दरबार शॉक, औरंगजेब शॉक आणि तिथले सगळे सरदार शॉक की काय झालं बाबा आता आमच्यासोबत.
काय झालं काय?
हा, बरं, आता महाराजांना तो समजवायचा खूप प्रयत्न करतो, तुम्ही चला, मी आलमगीरांना समजावतो, तुमचे काहीतरी. महाराज ऐकतच नाही. महाराज मग तेव्हा औरंगजेब सांगतो की तू त्यांना तुझ्या महालात घेऊन जा. मग तेव्हा तो जयपूर महाल म्हणजे त्याचा स्वतःचा महाल असतो, तिकडे घेऊन जातो. पुढच्या काही दिवसांमध्ये औरंगजेब काय करतो, एक गुप्त मीटिंग भरवतो त्याच्या इथे. आणि त्या मीटिंगमध्ये कोणाला बोलवतो? त्याचा वजीर जाफर खान, त्याची बहीण जहानारा बेगम, त्याचा बक्षी असतो सोबत, आणि तो जसवंत सिंग ज्याचा महाराजांनी भर दरबारात अपमान केला.
अपमान केलेला.
हे असे काही सरदार लोक असतात, त्यांच्यासोबत औरंगजेब एक मीटिंग भरवतो.
मीटिंग भरवतो.
आणि त्या मीटिंगमध्ये हे सर्व लोक जे आहेत हे औरंगजेबाचे कान भरतात की हा वजीर जाफर खान हा काय बोलतो की हा तर कोणतरी दक्षिणचा एक भूमी आहे, हा जमीनदार आहे, हा तुमच्या दरबारात येऊन तुमचा अपमान करतोय. ह्याच्या मनात राग का असतो? कारण हा जो जाफर खान आहे याची बायको ही शाहिस्ते खानाची बहीण होती.
अच्छा.
हा, म्हणजे हा प्रसंग तिने आदल्या दिवशी रात्री बायकोला सांगितला असेल, बायकोनी त्याला सांगितलं असेल की तुम्ही याला कडक कडक म्हणजे कडक शिक्षा द्या. पुढे दुसरा म्हणजे जहानारा बेगम ही बादशाची सख्खी बहीण, हिचा जो म्हणजे प्रॉब्लेम होता तो काय होता की सुरत, महाराजांनी सुरतेवर स्वारी केलेली, हे सुरतेचं उत्पन्न या जहानारा बेगमला भेटायचं.
अच्छा.
हा, आणि हा जसवंत सिंग याचा तर भर दरबारात महाराजांनी अपमान केला.
अपमान केलेला.
तर हे बादशाचे एवढे कान भरतात की हा तर एक साधा भूमी आहे, हा जमीनदार आहे तिथला, हा आपल्यासोबत हारला, याने आपल्यासोबत तह केलाय आणि हा तुमच्या दरबारात म्हणजे तुमचा अपमान करतोय, तुमचाच नाही तर पूर्ण मुघल दरबाराचा, मुघल शासनाचा म्हणजे मुघल सत्तेचा, सल्तनतचा अपमान करतोय हा. हे सगळे कान भरतात. बरं, औरंगजेबाच्या मनात काय राग नसेल काय?
असेलच.
पण औरंगजेब आहे ना कधीच तोंडावरून दाखवत नव्हता, तो मनामध्ये सगळ्या गोष्टी ठेवायचा. एवढा क्रूर आणि कपटी होता औरंगजेब की तो तोंडाने कधीच काय बोलत नव्हता. आता तो काय बोलतो, ठीक आहे तुम्ही बोलताय ना, याला आपण शिक्षा करू, याला आपण अटक तरी करू याला, किंवा याला मृत्यूदंड तरी देऊ महाराजांना.
आणि या गोष्टी सर्व रामसिंगचे जासूस ऐकतात.
अच्छा.
त्या एरियामध्ये रामसिंगचे जासूस भटकत असतात.
हां.
बरं, ते जासूस जाऊन रामसिंगला सांगतात की असं असं मीटिंगमध्ये झालेलं आहे.
असं आहे. हां.
आता रामसिंग काय करतो, तो त्याचा जो बक्षी असतो त्या अमीन खानकडे जातो, औरंगजेबाच्या बक्षीकडे जातो आणि अमीन खानला सांगतो की माझ्या वडिलांच्या भरोशावर शिवाजीराजे आणि शंभूराजे इथे आलेले आहेत.
हां. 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 हां.
माझ्या वडिलांनी सांगितले की त्यांना तुमच्या केसांना धक्का पण नाही लागणार.
हां.
तर औरंगजेबाला जर मारायचं झालं, आलमगीरांना जर मारायचं झालं तर पहिले मला मारा, माझ्या मुलाला मारा, नंतर शिवाजीराजांना मारा.
हां. ओ.
हा, तर ही गोष्ट तो अमीन खान जो बक्षी असतो तो औरंगजेबाला येऊन सांगतो की बाबा असं असं रामसिंगला माहीत पडले.
हां.
आता औरंगजेब विचार करतो की माझ्या गुप्त मीटिंग याला कसं माहिती पडल्या गोष्टी.
हां. मीटिंगमध्ये. हां.
बरं, तो काय करतो आता की रामसिंगला बोलवतो, तर तू शिवाजीराजाचा जामीनदार राहतोस का, म्हणजे तो काही चुकीचं करणार नाही इथे, याची गॅरंटी तू घेतोस का?
हां. हां. हां.
आणि तो घेतो, हसत हसत तो साईन करून पण टाकतो त्या सगळ्या याच्यावर पेपरांवर.
ओके. पेपरांवर, कागदपत्र.
हा, तो सगळं ते कागदपत्रांवर सगळं तो सल्लामसलत करून घेतो.
हां.
पण ही चूक जी तो करतो हे सगळं महाराजांना माहीत पडतं, कारण महाराजांनी काही चुकीचं केलं तर त्याला शिक्षा भेटणार.
हां.
हे सगळं महाराजांचे पण गुप्तहेर होते.
हां.
मुळात ही गोष्ट मी सांगायची विसरलो की महाराजांचे गुप्तहेर आणि रघुनाथ पंत, रघुनाथ पंतांना तर महाराजांनी 2 महिने आधीच पाठवलेलं की सगळं अरेंजमेंट करायला.
अच्छा.
हा, पण तसं काही झालं नाही तिकडे.
ओके.
आणि गुप्तहेर, हे गुप्तहेर तर महाराजांचे आधीपासून इथे आलेले होते की काय इथला रीतिरिवाज हे सगळं माहीत करून घेतलेलं.
हं. हां. हां.
तर महाराजांनी ही गोष्ट पण माहीत पडते की जसं रामसिंगला माहीत पडली त्याच्या जासूस, तसं महाराजांना माहीत पडलेली असते.
हां. हां.
तर महाराज काय करतात आता या गोष्टीवर विचारविनिमय करतात. महाराजांना माहीत पडतं की जाफर खान, औरंगजेबाची बहीण आणि काही लोक आहेत, हे लोक माझ्याबद्दल बादशाला भडकवतायत.
हं. हं.
आता महाराज काय करतात, महाराज दुसऱ्या दिवशी जाफर खानकडे जातात. आता जाफर खानची बायको शॉक असते की बाबा याने माझ्या भावाची बोटं छाटलेली आहेत, तुम्ही यांना इथे जास्त वेळ थांबवू नका, नाहीतर हे तुमच्यासोबत पण काहीतरी चुकीचं करतील.
हां, हां. हां. हां.
महाराज मग काय करतात, तेव्हा महाराजांचा जास्त जाफर खान सोबत संवाद होत नाही. महाराज त्यांचे एक पत्र देतात जाफर खानला आणि काही मौल्यवान वस्तू आणलेल्या असतात, मौल्यवान गिफ्ट्स आणलेले असतात, ते जाफर खानला देतात.
अच्छा.
आणि ते जाफर खान मग पत्र वगैरे घेतो आणि महाराज तिथून निघून जातात.
हां.
महाराज पुढे जातात, तिथला डाक प्रमुख जो पत्रव्यवहार सांभाळणार असतो औरंगजेबाचे, त्याला जाऊन भेटतात, त्याला गिफ्ट देतात.
हं. ओके. अच्छा.
हा, महाराज जाऊन अमीन खानला भेटतात. आता अमीन खान कोण? हा अमीन खान मीर जुमलाचा मुलगा असतो. आणि हा मीर जुमला कोण असतो? महाराजांचे वडील शहाजीराजे.
हां.
शहाजीराजे आणि मीर जुमला हे एकेकाळचे मित्र असतात.
ओ.
म्हणून हा अमीन खान त्यांना मदत करायचं ठरवतो.
हां.
तर महाराज आता काय करतात, हे सगळं पत्रव्यवहार आणि हे मौल्यवान गिफ्ट म्हणजे जे आग्र्यामधले मोठे मोठे लोक असतात यांना महाराज मौल्यवान वस्तू पाठवत राहतात.
अच्छा.
हा, आणि पुढच्या काही दिवसामध्ये काय होतं की हा जाफर खान जाऊन औरंगजेबाला बोलतो की शिवाजी राजा एक चांगला व्यक्ती आहे, चांगला माणूस आहे, तुम्ही त्याला शिक्षा नका करू, त्याला तुम्ही दख्खनेमध्ये सोडवा, तो आपल्यासाठी काम करेल.
अच्छा.
हे अशा चांगल्या गोष्टी बोलायला लागतो.
<chuckles>
आता ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की म्हणजे हे बघ, येड्याला येडे बनवणं सोपं आहे, पण येड्याला शहाणं बनवणं हे खूप कठीण आहे.
हां. हां, हां. हां, हां.
तो औरंगजेबाचाच माणूस आहे आणि त्याला आपल्या साईडून करणं ही खूप कठीण गोष्ट आहे.
हां. हां.
आता औरंगजेबाला प्रश्न पडतो की त्याचा वजीरच असा बोलतोय त्याला की शिवाजी राजा एक चांगला माणूस आहे, त्याला दख्खनेच सोडून द्या.
हं. हां.
औरंगजेबाला या गोष्टी सुचत नाही. बरं, तो औरंगजेब महाराजांना काही दगा फटकावून करू शकत नाही, कारण त्याने मिर्झा राजे जयसिंग आणि रामसिंगला एक शब्द दिलेला आहे की बाबा तुमच्या सांगण्यावरून ते आले तर मी त्यांना नीट सोडेल.
हां. हां.
ठीक आहे. तर आता काय होतं, महाराजांना पण या गोष्टी सगळ्या समजत असतात.
हं.
औरंगजेब आपला काही ना काहीतरी दगाफटका करेलच.
हां.
महाराज काय करतात, औरंगजेबाला पत्रव्यवहार करतात की मला तुमच्याशी सल्ला मसलत करायची आहे.
ओके.
पण औरंगजेब तयारच होत नाही, कारण अफवाच अशा होत्या की अफजल खानाच्या वेळी 10,000 सरदार लोक होते आणि त्यांच्यामध्ये महाराजांनी कोतळा बाहेर काढलाय.
हां.
शाहिस्तेखानाला औरंगजेब विचारतो की बाबा कसा माणूस आहे हा, तर शाहिस्तेखान तर बोलतो डायरेक्ट तो भिंतीतून येतो बाबा माणूस, तो अदृश्य होतो.
हां. <chuckles> हां.
या अशा गोष्टी जे अफवा पसरवलेल्या असतात सगळ्या. मी महाराजांबद्दल काही कविता आणि पोवाड्यांबद्दल एक वर्णन ऐकलं होतं की शिवराज मराठा गडी 25 हात उडी मारितो सक्त मारितो सक्त, म्हणजे ते वर्णन भारी केलेलं की शिवाजी महाराज एका जागेवरून अदृश्य होतात, भिंत तोडून जातात, 25 फूट उडी मारू शकतात.
ओह!
या सगळ्या गोष्टी औरंगजेबाच्या कानावर आलेल्या असतात आणि तो त्याच्यामुळे महाराजांसोबत म्हणजे सल्लामसलत करायचीच नाही त्याला, तो सरळ सांगून देतो मला भेटायचंच नाही त्याला, रिस्क लेणे काही नाही, हे सगळं तो करतो.
कानावर येतायत. <laughs> रिस्क लेने का ही नहीं बाबा. <laughs> हां.
त्याच्यानंतर काय होतं, तो प्लॅन करतो की काय करावं काय करावं. मग तो मिर्झा राजा जयसिंगला एक पत्र पाठवतो की तू आता शिवाजी माझ्याकडे आहे.
ओके.
मी आता एकेरी उल्लेख का करतोय की औरंगजेबाच्या पत्रांमध्ये आणि जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये ते शिवा आणि शिवाजीच बोलायचे, म्हणून मी एकेरी वर्णन करतोय की औरंगजेब काय करतो आता मिर्झा राजांना पत्र लिहितो की शिवा इकडे माझ्याकडे आहे, तर तुम्ही त्याचा दक्षिणेचा जो प्रदेश आहे तो पूर्णपणे काबीज करा, त्याचे सगळे किल्ले जिंका.
हं. हं. हां. हां. हं. ओके.
पण आता मिर्झा राजे काय बोलतात त्याला की हा माणूस, हा व्यक्ती असा आहे, तुम्ही त्याच्या तिथे केसाला जरी धक्का लावला तर हे याचे जे लोक आहेत हे सर्व इथले पेटतील आणि आपलं सर्व उद्ध्वस्त करून टाकतील.
हां. हां. उद्ध्वस्त करून टाकतील.
नेताजी पालकर आदिलशाहकडे गेले, कुतुबशाह हे लोक पण त्यांच्या मदतीला आले चुकून, तर आपलं पूर्ण अस्तित्व संपुष्टात येईल.
हां. संपून जाईल.
आता औरंगजेब विचार करतो की हे पण होऊ शकत नाही, मग काय करायचं.
तर औरंगजेब आता महाराजांना जे लोक भेटायला जात होते त्यांची सगळ्यांची बंदी करून टाकतो, म्हणजे कोणालाच भेटवून देत नाही.
ओके.
कारण त्याला एक गोष्ट कळली की जाफर खान जो माझा वजीरच आहे तोच बोलला की शिवाजी महाराजांना सोडून द्यायचं.
हां. हां.
तर त्याला या गोष्टी कळत असतात, कानावर पडत असतात की माझे लोक जर याला भेटले तर काय होईल.
हं, हं.
तर मग तो महाराजांच्या सगळ्या लोकांना जे म्हणजे भेटणं असतं ते बंद करून टाकतो आणि महाराजांना नजर कैदेत ठेवतो तो.
ओके.
आणि महाराजांभोवती तो फौलाद खान त्याचा एक सरदार होता, 4,500-5,000 लोकांचं एक त्याचं जे सैन्य असतं त्यांना घेऊन महाराजांसोबत तो एक पहारा लावतो.
हं.
म्हणजे आता काही करायचं असेल महाराजांना ते फौलाद खानाला विचारायला लागेल, कोणी भेटायला जाणार तर ते फौलाद खान बघेल ते काय ते.
फौलाद खान. हं.
आणि त्याच्या आतमध्ये पहारा असतो रामसिंगचा, कारण रामसिंगला पण भीती असते की यांनी काय केलं महाराजांना, तर तो पण आतमध्ये पहारा लावतो.
हां. काय हां. हां.
आता महाराज ना बाहेर जाऊ शकत ना काय करू शकत, महाराजांसोबत महाराजांच्या भोवती पहारा लागलेला आहे.
हां. न
तर मिर्झा राजे जयसिंग यांच्या पत्र व्यवहारातून त्याला तर कळतं की महाराजांना मी आता काही दगाफटका करू शकत नाही.
हां.
तर आता महाराजांचं एक पत्र जातं औरंगजेबाला की मी तुम्हाला 2 कोटी रुपये देतो आणि माझा दक्षिणेतला प्रदेशही तुम्हाला देतो, तुम्ही फक्त मला इथून सोडा.
ओह!
आता औरंगजेबाला एक गोष्ट कळते की महाराज इथून सुटायला बघतायत.
हां.
तो काय करतो, महाराजांना जेवढे लोक भेटायला जात होते सगळ्यांची बंदी करतो आणि महाराजांच्या भोवती फौलाद खान नावाचा एक सरदार असतो, 4,500-5,000 लोकांना तो घेऊन त्या महाराजांच्या भोवती पहारा लावतो.
हां. ओह! एवढे?
हा, आणि त्या पहाऱ्याच्या आतमध्ये असतो रामसिंगचा पहारा, कारण त्याला माहिती आहे की महाराजांना यांनी कोणी दगाफटका नाही करायला पाहिजे म्हणून.
हां, हां.
तर महाराज नजर कैदेत अडकले जातात. औरंगजेब विचार करतो की ह्या व्यक्तीला असं ठेवून म्हणजे फायदा नाही, हा काही ना काहीतरी हालचाल करणारच.
हां.
तर औरंगजेब आता काय करतो, महाराजांना काबूल कंधारच्या मोहिमेवर जायचा प्लॅन बनवतो. म्हणजे महाराज आणि रामसिंग हे काबूल कंधारच्या मोहिमेला जाणार.
हं. अच्छा.
रामसिंगला बोलवतात, ही गोष्ट सांगतात की रामसिंग तुला आणि शिवाजीला काबूल कंधारच्या मोहिमेला जायचंय.
ओके.
हा, आणि आता रामसिंग तयार पण होतो, कारण औरंगजेबाच्या हातून तर सुटणार बाबा मी राजांना घेऊन.
हां, इकडनं निघू. हां.
हा, पण रामसिंग त्या महालाच्या बाहेर येतो आणि त्याला भेटतो रदनदाज खान. आता हा रदनदाज खान हा औरंगजेबाचा शूटर होता, म्हणजे त्याच्या संपर्कात कोण जो गेला तो देवाला मिळाला, अशी गोष्ट होती.
ओके. हां. ओके.
तर ह्याला कळतं, तर आता तो रदनदाज खान रामसिंगला बोलतो की रामसिंगजी क्या बोलते हो, कैसे हो, असं सगळं विचारपूस करतो आणि बोलतो की बाबा काय आहे, काय नाही, तर तुम्हाला आमच्यासोबत आता काबूल कंधारच्या मोहिमेला यायला लागणार आहे, हे रदनदाज खान बोलतो.
हां. अच्छा.
आणि आता रामसिंगला कळतं की रदनदाज खान जर आमच्यासोबत येतोय ती महाराजांचा घातपात करायचाच प्लॅन आहे.
हं. हां.
आणि मग आता तो परत एकदा बक्षीकडे जातो की आम्हाला जायचं नाहीये काबूल कंधारच्या मोहिमेला, जर औरंगजेबांचा, आलमगीरांचा असा जर काही विचार असेल की काबूल कंधारच्या मोहिमेला जाणार आणि राजांचा घातपात करणार, तर सर्वात आधी तलवार त्यांना माझ्यावर चालवायला लागेल, आमच्या राजपुतांवर चालवावी लागेल.
हां. आणि तिकडे काही हां. ओके.
आता इथे परत जो औरंगजेबाचा जो जाफर खान जो वजीर होता तो औरंगजेबाला सांगतो की काबूल कंधारच्या मोहिमेला जर पाठवलं आणि तिथे जर तुम्ही काही घातपात केला, हे जे आग्र्यामधले दिल्लीमधले जे राजपूत आहेत ते रामसिंगाच्या सांगण्यावरून एकत्र झाले, प्लस जे शिवाजी राजाचे जे मराठी सैनिक आहेत ते एकत्र झाले, आपली काही खैर नाही.
हां. हं. हां. हं. हां. हां.
मग औरंगजेब काबूल कंधार कॅन्सल करतो.
ओके.
बरं, आता काय होतं, फौलाद खानचा पहारा लावलेला आहे महाराजांभोवती.
हां.
खूप असं होतं की महाराजांचे गुप्तहेर असतात, रामसिंगचे गुप्तहेर असतात, हे लोक ना महाराजांजवळ येत जात असतात, भरपूर वेळा महाराजांचे लोक येत जात असतात.
हं.
तर औरंगजेबाने काय सांगितलेलं की पहारा एवढा चोख पाहिजे की कोणी आत आणि बाहेर यायला जायला नाही पाहिजे.
हां.
याचं पत्र आहे का राजस्थानी जे रेकॉर्ड्स आहेत त्याच्यामध्ये याचं पत्र आहे की महाराज 66,000 रुपयाचं रामसिंगकडून कर्ज घेतात.
हां. हां.
आता हा प्रयागराजचा किल्ला जो फेमस होता हा कैद्यांसाठी फेमस होता, तिथे सगळे कैदी जे औरंगजेबाचे असे तिकडे पाठवायचे.
ओके.
आता औरंगजेब काय करतो, महाराजांचा जो महाल होता रामसिंगच्या इथे राहायचे ते महाराज, तिथून तो विठ्ठलदासच्या हवेली म्हणजे त्याची दुसरी हवेली असते तिथे तो महाराजांना शिफ्ट करायचा प्लॅन करतो.
हां. अच्छा.
आता महाराजांना मात्र ही गोष्ट कळून चुकते की मी महाराजांची औषधं घ्यायला चाललोय, महाराजांना डिस्टर्ब करू नका, महाराज झोपलेले आहेत.
हां. हां.